आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सदानंद जाधव, महागाव, यवतमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महागाव शहरातील साईनगरीमध्ये अखंड हरिणाम भागवत सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. भक्तिमय वातावरणात 6 फेब्रुवारीपासून अखंड हरिणाम सप्ताहाची सुरुवात झाली असून 13 फेब्रुवारी रोजी सांगता होणार आहे. या सप्ताहात भागवताचार्य गुरुवर्य हबप तानाजी महाराज बोरकर हे भागवताचे पारायण आणि हबप साहेबराव पाटील वागनाथकर हे ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पारायण करतील. सप्ताहात रोज सकाळी 5 ते 6 काकड आरती, 7 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 1 ते 6 भागवत कथा, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, रात्री 8 ते 10 हरिकीर्तन असे सप्ताहभर आध्यात्मिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. काही दाते भाविकांसाठी अन्नदान करणार आहेत. 13 फेब्रुवारी रोजी गुरुवर्य हबप तानाजी महाराज बोरकर यांच्या काल्याचे कीर्तन व सौ आरती सुनील कोळपे यांच्याकडून सप्ताहासाठी विशेष सहकार्य व संजय नरवाडे यांच्यातर्फे महाप्रसादाचे आयोजन केले आहे. श्री साई फाउंडेशन महागाव यांच्या पुढाकाराने हा हरिणाम सप्ताह होत असून भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत श्री साईनाथ महाराज की जय. दत्तगुरु राये कृपा मज केले. सापडले वाटे जाता निरासना.
घडली
राघव चैतन्य केशव चैतन्य.
गुण
आपुले सांगितले नाम. माघ शुक्ल दशमी पाहून गुरुवार.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली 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 ज्ञानोबा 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 माऊली माऊली.
माऊली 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 माऊली.